नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. जिल्हा दमदार पावसाच्या प्रतीक्षेत, जिल्ह्यातील धरणातील साठा झाला कमी, पाण्याचे संकट कायम. आज जिल्ह्यात सत्तर टँकर आहे सुरू. सविस्तर वृत्त. संपूर्ण राज्यात पावसाचे थैमान पाहायला मिळत आहे. मात्र पश्चिम विदर्भात पावसाने दडी मारल्याने जिल्हावासियांना दमदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. तसेच चांगला पाऊस न झाल्याने जिल्ह्यातील धरणांनी तळ गाठले आहेत. तीन मोठे प्रकल्प, सात मध्यम प्रकल्प, अठ्ठ्याण्णव लघु प्रकल्प असून या सर्व प्रकल्पात पाणीसाठा झिरो टक्के शिल्लक राहिला आहे. पावसाळ्याचे दोन महिने उलटून गेले आहेत. पावसाने बुलढाणा जिल्ह्याकडे पाठ फिरवली असून जिल्हावासियांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आजही जिल्ह्यात सत्तर ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा केला जात असल्याचे चित्र आहे. जिल्हा प्रशासनाने पाणी टंचाईवर मात करण्यासाठी कुठल्याही उपाययोजना केल्या आहेत याबाबत माहिती दिल्या जात नसल्याचे जिल्हावासी चिंतेत आहे.